हा लाव भाऊ बोला हा आंदोलन चालू आहे का हा चालू आहे सगळे शेतकरी आहेत स्पीकर माईक वर लावलेला आहे तुम्ही तुमचं मनोगत थोडं व्यक्त मी मी आता त्या आंदोलनाला येणार होतो परंतु जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीच्या संदर्भामध्ये काही बैठक असल्याने मी येऊ शकलो नाही परंतु मी एवढंच आश्वासित करतो की शक्तिपीठचा रस्ता जो आपला मूळ रेखांकन प्रमाण गेलेला आहे उत्तर सोलापूर मोहोळ आणि पंढरपूर सांगोला मार्गे कोल्हापूर असा तो रस्ता गेलेला आहे आणि तो त्या रस्त्याला आमचा पाठिंबा आहे या संदर्भामध्ये रेखांकन विधिमंडळाच्या अधिवेशनामध्ये राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ज्यावेळेला जाहीर केलं की नव्या रेखांकन प्रमाण शक्तीपीठ होईल त्यावेळी सभागृहामध्ये उठून त्यांच्या भाषणामध्ये व्यत्यय आणून मी त्यांना एवढंच म्हणालो की पंढरपुरातून हा रस्ता जाणार आहे का नाही त्यावेळी त्यांनी सांगितलं की पंढरपुरातून जाणार पंढरपुरातून जाणार तर हा रस्ता मोडलिमकडनं कसं काय चाललंय मोडली माशेलस आणि मान खटाव तर ही एक नवीन डाव आहे आणि त्याच्यानंतर ना आम्ही एकनाथजी शिंदे साहेबाला भेटून त्यांना मी सांगितलं की साहेब हा आमच्यावर अन्याय आहे जुन्या रेखांकन प्रमाणच हा शक्तीबद्ध रस्ता झाला पाहिजे आणि हा तुम्ही बांधकाम तुम्ही या खात्याचे मंत्री आहात त्यामुळे आमची तुम्ही खात्याचे मंत्री म्हणून ज्यावेळेला ही फाईल तुमच्याकडे येईल नव्या रेखांकनची त्यावेळी ही मंजूर तुम्ही करू नका मो जे रेखांकन प्रमाणे रस्ता गेलेला आहे तसाच तो रस्ता राहावा अशी मागणी शिंदे साहेबांकडे केलेली आहे साहेबांनी त्याच्यावर आदेश दिलेले आहेत आणि मुख्यमंत्री महोदयांची जा मी जाऊन त्यांची गाडी घेतलेली सह्याद्री अतिथीगृहात त्यांनाही मी विनंती केली की साहेब हा आमच्यावरती अन्याय नव्या रेखांकन प्रमाणे तुम्ही रस्ता करताय गेली दोन वर्ष झालं लोकांच्या जमिनीत तुम्ही ताब्यात घेतलेले आहेत तिथं तुम्ही पोल लावलेले आहेत आणि आज सगळं काही शेतकऱ्यांनी सहकार्य केल्यानंतर ना तुम्ही आमच्यावर कशासाठी अन्याय करताय तर हा आमच्यावरचा अन्याय आम्ही सहन करणार नाही आम्ही वेळ प्रसंग पडला तर आम्ही रस्त्यावर उतरू अशी भूमिका मुख्यमंत्र्यांसमोर मी घेतलेली आहे माझे काय अन्य सहकारी आमदार आहेत शाजी बापू पाटील त्यांनी ती भूमिका घेतलेली आहे आणि निश्चितपणानं एक मोठं आंदोलन जोपर्यंत होणार नाही तोपर्यंत सरकार मुख्यमंत्री आणि सरकार ताळ्यावर येणार नाही हॅलो बोला बोला हां मूळ जोपर्यंत मोठ्या प्रमाणामध्ये जनआंदोलन आपल्याला करावं लागेल जोपर्यंत जनता जनता रस्त्यावरती उतरणार नाही तोपर्यंत सरकारचं डोकं ताळावर येणार नाही ना <laughs> आणि एकोणीस फेब्रुवारीला अधिवेशन आहे नागपूर आपलं हे ज अर्थसंकल्पीय अधिवेशन कडा जबाब मोहचा आमदार म्हणून राज्य सरकारला आणि सरकारला विचारल्याशिवाय मी राहणार नाही ठीक ओके थँक्यू